साहित्याच्या योग्य प्रमाणात पंधरा जणांसाठी व्हेज बिर्याणी कशी बनवायची ते पाहूयात. पार्टीसाठी बनवणार असाल किंवा फूड ऑर्डर घेत असाल त्यासाठी सगळ्या साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. या पद्धतीने बिर्याणी जर बनवली तर भाज्यांमध्ये आणि भातामध्ये सुद्धा मसाला छान मुरला जातो. तर त्यासाठी सुरुवातीला कांदा तळून घेऊयात. तर त्यासाठी कांद्याची साल काढून घ्यायची आणि एका कांद्याचे असे दोन भाग करून घ्यायचे. कांदा लांब आणि पातळ चिरून घ्यायचा. या पद्धतीने पातळ चिरून घेतलेला कांदा कमी वेळेमध्ये व्यवस्थित तळला जातो. तळल्यानंतर सुद्धा मस्त कुरकुरीत असा बनतो. तर या पद्धतीने चार ते पाच मोठ्या आकाराचे कांदे चिरून घ्यायचे. तर सगळे कांदे चिरून घेतलेले आहेत. छान गरम करून घेतलेल्या तेलामध्ये थोडा थोडा हा चिरून घेतलेला कांदा तळून घ्यायचा. कांद्याला असा रंग आला, हलकासा कुरकुरीतपणा जाणवला की काढून घ्यायचा. आता हा तळून घेतलेला कांदा आपण स्टोअर सुद्धा करून ठेवू शकतो. आणि हे जे कांदा तळून घेतलेलं तेल आहे ना, तेच आपण बिर्याणीसाठी वापरणार आहे, कारण या तेलामध्ये कांद्याचा पूर्णपणे फ्लेवर उतरलेला असतो. आता हा तळून घेतलेला कांदा पूर्णपणे थंड करून घ्यायचा आणि हवं तर एखाद्या हवाबंद कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. आणि पाहिजे त्यावेळी हा कांदा आपल्याला बिर्याणीसाठी वापरता येतो. आता बिर्याणीसाठी लागणारा मसाला कसा बनवायचा ते सुद्धा पाहूयात. तर त्यासाठी इथे मी तीन चमचे धने घेतलेले आहेत. त्यानंतर तीन ते चार चमचे बडीशेप लागणार आहे. त्यासोबतच तीन चमचे जिरे घेतलेले आहेत. एक टेबलस्पून लवंग, दोन ते तीन जावित्री, त्यासोबतच पाच ते सहा मोठी वेलची घेतलेली आहे, चार चक्रफूल, सात ते आठ छोटी वेलची, एक चमचा काळी मिरी आणि थोडीशी दालचिनी सुद्धा घेतलेली आहे. आणि त्यासोबतच चार ते पाच सुकलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळे मसाले मंद आचेवरच आपल्याला थोडा वेळच परतून घ्यायचे आहेत. फक्त गरम होईपर्यंतच हे परतून घ्यायचं. हा खडा मसाला पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. या सगळ्या साहित्याचं वजनी, वाटी आणि चमच्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घेतला. आता यामध्ये दोन ते तीन तमालपत्र घेतली आणि त्यासोबतच अर्धा चमचा जायफळाची पूड सुद्धा घेतलेली आहे. यामुळे मसाल्याला मस्त असा फ्लेवर येतो. तर हे पहा, खमंग असा बिर्याणीचा ताजा ताजा मसाला बनवून तयार झालेला आहे. हा बिर्याणीचा मसाला सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. आता पंधरा लोकांसाठी इथे मी दीड किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. बिर्याणीसाठी लांब आणि जुना बासमती तांदूळ वापरायचा. यामुळे भात व्यवस्थित शिजतो सुद्धा आणि जास्त प्रमाणात बनतो. हे तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतले. तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत यामध्ये पाणी घेतलं. अर्धा ते पाऊण तास तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचे. तोपर्यंत भाज्या सुद्धा मॅरिनेट करून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी तीन मीडियम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. एका बटाट्याचे जास्तीत जास्त चार ते पाचच काप करून घ्यायचे. सगळ्या भाज्या थोड्याशा मोठ्या आकारामध्येच आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बटाट्यासोबतच अडीच कप फ्लॉवर घेतलेला आहे, दोन कप गाजराचे काप, दीड कप चिरून घेतलेली फरसबी, त्यानंतर दीड कप वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा ताजा किंवा फ्रोझन सुद्धा वापरू शकता.
यामध्ये मी पनीर वापरलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर पनीर सुद्धा वापरू शकता. आता सुरुवातीला यामध्ये अडीच कप व्यवस्थित फेटून घेतलेलं दही घेतलं, पाच चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलं, एक चमचा हळद, चार चमचे धनेपूड घेतलेली आहे. त्यासोबतच यामध्येच एक कप तळून घेतलेला कांदा घेतलेला आहे, अर्धा कप कोथिंबीर आणि अर्धा कप पुदिन्याची पाने व्यवस्थित बारीक चिरून घेतलेली आहेत. त्यासोबतच पाच चमचे आलं आणि लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ही घरीच बनवलेली पेस्ट आहे, विकतची सुद्धा वापरू शकता. आणि त्यासोबतच तीन चमचे इथे मी मीठ घेतलेलं आहे आणि पाच चमचे करून घेतलेला बिर्याणीचा मसाला काढून घेतला आणि दोन चमचे इथे मी जिऱ्याची पूड घेतलेली आहे. आता हे सगळे मसाले भाजीमध्ये छान मिक्स करून घ्यायचे. या मसाला लावून घेतलेल्या भाज्या सुद्धा आपल्याला थोडा वेळ मॅरिनेट करून घ्यायचे, म्हणजे भाजीमध्ये सुद्धा मसाला छान मुरला जातो आणि त्यामुळे बिर्याणीला चव सुद्धा चांगली येते. तर अर्धा तास भाज्या सुद्धा मॅरिनेट करून घ्यायच्या. तर पाऊण तास झालेला आहे, तांदूळ सुद्धा पाण्यामध्ये चांगले भिजलेले आहेत. तांदळातलं सगळं पाणी काढून घेतलं. आता एका मोठ्या जाड तळाच्या भांड्यामध्ये कांदा तळून घेतलेलं एक कप तेल घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा कप तूप घेतलेलं आहे. तूप आणि तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. यामध्ये सुरुवातीला आपल्याला अर्धा कप काजू तळून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंतच काजू तळून घ्यायचे. त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत राहायचं. हलकासा रंग बदलला की एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता याच तेलामध्ये कांद्याची पेस्ट घेतली. तर त्यासाठी इथे मी चार मीडियम आकाराच्या कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे किंवा इलेक्ट्रिक चॉपरला सुद्धा चॉप करून घेऊ शकता. कांद्याचा हलकासा रंग बदलला की यामध्ये टोमॅटोची प्युरी घ्यायची. तर इथे मी तीन मीडियम आकाराच्या टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायची, म्हणजे यातला कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जातो. आता यामध्ये सात ते आठ मध्यभागी चिरून घेतलेल्या मिरच्या घेतल्या. मिरच्या थोडा वेळ परतून घेतल्यानंतर यामध्ये मॅरिनेट करून घेतलेल्या भाज्या काढून घेतल्या. अर्धा तास या भाज्या मी मॅरिनेट करून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या आपल्याला या पेस्टमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. भाज्या पूर्णपणे शिजवून घ्यायच्या नाहीत, तर फक्त सात ते आठ मिनिटेच या भाज्या आपल्याला यामध्ये परतून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, भाज्या पूर्णपणे शिजलेल्या नाहीत, पण याला आता तेल सुटलेलं आहे. आता ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. आता बिर्याणीसाठी लागणारा भात बनवून घेऊयात. तर इथे मी एका भांड्यामध्ये चार लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला खडा मसाला घालायचा आहे. तर यामध्ये दोन जावित्री, दोन मोठी वेलची, दोन ते तीन तमालपत्र, अर्धा चमचा काळी मिरी, थोडीशी लवंग, दोन चक्रफूल घेतलेले आहेत, चार ते पाच छोटी वेलची, एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, पाव कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने सुद्धा घेतली आणि त्यासोबतच थोडासा चिरून घेतलेला लिंबू सुद्धा यामध्ये घेतलेला आहे. आता यामध्ये सात ते आठ चमचे मीठ घ्यायचं.
आणि तीन चमचे यामध्ये तेल घेतलेलं आहे. आता या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये आपल्याला तांदूळ घालायचे. यामुळे यातला खडा मसाला पाण्यामध्ये छान शिजला जातो आणि सगळा खडा मसाल्याचा फ्लेवर पाण्यामध्ये उतरला जातो, त्यामुळे बिर्याणीचा भात सुद्धा चवीला छान बनतो. तर मस्त उकळी आल्यानंतर यामध्ये तांदूळ घेतला. तांदूळ पाण्यामध्ये घेतल्यानंतर थोडा वेळ हलवून घ्यायचं. पाण्याला पुन्हा एक उकळी फुटली की हा तांदूळ आपल्याला काढून घ्यायचा. तर भाज्या सुद्धा साठ टक्के शिजवून घेतलेल्या आहेत आणि तांदूळ सुद्धा आपल्याला साठ टक्के शिजवून घ्यायचा आहे. तर भाताचं एक शीत घेतलं, तोडून पाहिलं तर पटकन तुटतोय, पण आतून थोडासा तांदूळ कच्चा आहे, अगदी मऊ असा शिजलेला नाही. आता हा सगळा भात एखाद्या चाळणीमध्ये काढून घ्यायचा. यातलं सगळं पाणी निथळल्यानंतरच बिर्याणीचा आपण लेअर करणार आहे. तर आता भाजी बनवली त्याच भांड्यामध्ये मी याचे लेअर करून घेणार आहे. तर सुरुवातीला यामध्ये तांदळाचा एक पातळ लेअर करून घ्यायचा, त्यावरती बनवून घेतलेल्या भाजीचा सुद्धा एक लेअर करून घेतला. पुन्हा या भाजीवरती भाताचा एक लेअर करून घ्यायचा. आता यावरती आपल्याला थोडेसे मसाले सुद्धा घ्यायचे. तर इथे मी थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने घेतली. त्यासोबतच तीन ते चार चमचे केशरचं दूध घेतलं, अर्धा चमचा बिर्याणी इसेन्स घेतला, एक चमचा केवड्याचं पाणी घेतलं, थोडासा इथे मी फूड कलर वापरलेला आहे, यामुळे बिर्याणीला रंग सुद्धा चांगला येतो. आता पुन्हा यावरती भाजीचा एक लेअर करून घ्यायचा. तर याच पद्धतीने दोन ते तीन भाजी आणि भाताचे लेअर करून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी यावरती बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पुदिन्याची पाने घ्यायची. चार ते पाच चमचे केशरचं दूध काढून घेतलं. पुन्हा एक चमचाभर केवड्याचं पाणी घेतलं. अगदी थोडासा फूड कलर आणि तळून घेतलेला कांदा सुद्धा पसरून घेतला. हवं तर थोडासा बिर्याणीचा मसाला सुद्धा यावरती पसरून घेऊ शकता. त्यानंतर सुरुवातीला तळून घेतलेले काजू सुद्धा यावरती काढून घेतले आणि बिर्याणीला मस्त चव येण्यासाठी यावरती पुन्हा अर्धा कप तूप काढून घेतलेलं आहे. आता बिर्याणी जास्त कोरडी न होण्यासाठी यामध्ये अर्धा कप भात शिजवून घेतलेलं पाणी घेतलेलं आहे. आता बिर्याणीला दम देण्यासाठी हवं तर भांड्याच्या कडांना भिजवून घेतलेली कणिक लावू शकता किंवा भिजवून घेतलेलं एखादं कॉटनचं कापड सुद्धा ठेवू शकता किंवा या पद्धतीने ॲल्युमिनियम फॉईल किंवा बटर पेपर सुद्धा लावून घेऊ शकता. हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. यावरती घट्ट बसणारं झाकण ठेवायचं. यावरती एखादी जाड वस्तू ठेवायची. हवं तर तव्यावरती सुद्धा हे भांडं तुम्ही ठेवू शकता आणि पंधरा ते वीस मिनिटे मंद आचेवरच याला आपल्याला दम द्यायचंय. वीस मिनिटानंतर लगेचच याचं झाकण काढायचं नाही, तर अर्धा ते पाऊण तासानंतरच याचं झाकण काढून घ्यायचं. म्हणजे आतमध्ये बनलेल्या वाफेमध्ये भात सुद्धा मोकळा मोकळा आणि अगदी व्यवस्थित शिजतो. तर मसाला आतपर्यंत मुरलेली आणि अतिशय खमंग व्हेज बिर्याणी बनून तयार झाली. साहित्याच्या एवढ्या प्रमाणात पंधरा लोकांसाठी ही बिर्याणी अगदी व्यवस्थित पुरेल.